मां फाउंडेशन व व्ही क्लब ऑफ वसंत विहार यांच्या संयुक्त विद्यमाने न्यू एरा नाईट हायस्कूलमध्ये रात्रशालेय विद्यार्थ्यांना मोफत शैक्षणिक साहित्य वाटप. बेस्ट समिती अध्यक्ष नगरसेवक अनिल रामचंद्र पाटणकर यांच्या सहकार्याने मां फाउंडेशन व व्ही क्लब ऑफ वसंत विहार यांच्या संयुक्त विद्यमाने न्यू एरा नाईट हायस्कूलमध्ये रात्रशालेय विद्यार्थ्यांना मोफत शैक्षणिक साहित्य वाटप करण्यात आले. सदर प्रसंगी चेंबूर नागरिक सहकारी बँक संचालक मीनाक्षीताई अनिल पाटणकर, चेंबूर विधानसभा महिला सहसंघटक अनिता महाडिक, चेंबूर विधानसभा समन्वयक संदीप गुरव, शाखा प्रमुख उमेश करकेरा, महाराष्ट्र प्रदेश रात्र प्रशाला मुख्याध्यापक संघ अध्यक्ष चंद्रकांत म्हात्रे, व्ही क्लब बॉक्स वसंत विहार जिल्हा अध्यक्ष वर्षा वोरा, अध्यक्ष हिरण पटेल, I I P Lata Ravi, Yuvasena Maharashtra राज्य विस्तारक विनय साठले, युवासेना शाखा अधिकारी विनय शेट्टे, डी जी शाखा समन्वयक अनिल पटेल, कार्यकर्ते व शाळेतील विद्यार्थी उपस्थित होते.